हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत palak paratha. त्यासाठी आपण इथे एक जुडी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गॅसवरती मी एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळत ठेवलं आहे. ते पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तो धुतलेला पालक 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये पालक टाकल्यामुळे त्याचा कच्चेपणा दूर होतो व पराठे tasty बनतात. आता हा आपला पालक तयार झालेला आहे. आता यामधील पाणी आपल्याला स्ट्रेनरच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. आता हा पालक आपल्याला मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे. त्यासोबतच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकून घेतल्यानंतर त्यासोबत 10 ते 12 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तुम्हाला तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त प्रमाण करू शकता. लसण जास्त वापरलेला आहे मी, यामध्ये 7 ते 8 पाकळ्या वापरलेल्या आहेत. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत व हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. ही अशी पेस्ट तयार झाल्यानंतर आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये धनेपूड घ्यायची आहे 1 चमचा, मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे व हळद टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडी थोडी करून तयार केलेली पेस्ट टाकून घ्यायची आहे व व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. जर आपण एकदाच पेस्ट टाकली तर पातळ होण्याची शक्यता आहे पीठ, त्यामुळे थोडं थोडं करून टाकून घ्यायचं आहे व पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 1 टीस्पून ओवा टाकून घेतलेला आहे व हे सर्व पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे पोर्शन घेऊन आपल्याला व्यवस्थित paratha लाटून घ्यायचा आहे. इथे मी गावरान तीळ घेतलेले आहेत पराठ्याला लावण्यासाठी. आता हा छोटा बॉल घेऊन हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं कोरडं पीठ लावून व्यवस्थित डस्टिंग करून घ्यायचं आहे व थोडंसं रोल करून घेऊन झाल्यानंतर त्यावरती आपल्याला तीळ स्प्रेड करून घ्यायचे आहेत व परत paratha परत एकदा थोडासा मोठ्या आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर वरती तेल लावून तव्यावरती टाकायचं आहे व दोन्ही साईडने तेल लावून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय हा paratha. हा जेवढा सुंदर दिसतोय तेवढाच टेस्टला पण खूप छान लागतो.
तुम्ही हा paratha लोणच्यासोबत किंवा सॉससोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. रेसिपी आवडल्यास तुम्ही नक्की शेअर करा व कमेंट करून नक्की कळवा. Thank you.